बोल.
माझं नाव जाबीर कुरेशी आहे.
हं,
हे माझा मुलगा मोहम्मद कुरेशी.
हं,
हिला मुतखड्याचा त्रास होता. हिला मुतखड्यात तीन खडे होते आतमध्ये.
हं,
परत मॅडम पशी दोन वेळा फक्त आलो मी पंधरा पंधरा दिवस हिला घेऊन, तर त्यातले दोन खडे निघाले ते.
हं.
आता फक्त राहिला एक खडा, ते बी आता निमा पिघळलाय, निमा राहिलाय.
हा किती वर्षाचा आहे?
बाळ आहे चार वर्षाचा, पाचवा वर्ष लागलाय.
बरं. आणि अजून काय त्याच्यामध्ये बदल जाणवतो तुला?
ह्याच्यात बदल म्हणजे हे पहिले लय लाजत होता, बोलत नव्हता असं घडघड हे कर.
हं.
तेव्हापासून मॅडम पासून आणलं, तेव्हापासून घडघड बोलावे लागले, आता लाज बी नाही.
हां, आणि आता त्रास काही देत नाही पण बोला.
आणि त्रास काय द्याय नाही. पहिले रडतय, पहिले काय म्हणतात, जिद करत होता, आता कर नाही.
जिद करत होता, जिद करत होता ना? हं. हो, परेशान करत होता ना ज्यादा?
हा, आता कर नाही पहिल्यासारखं.
आणि ऐकतो आता?
आता आता ऐका लागलं, बोलायला लागलं.
हो. आणि गोळ्या खायला पण काय अडचण नाही?
गोळ्या पहिलं खात नव्हता, आता मागून खातय.
हो. चांगले वाटले औषधं?
चांगलं एकदम.
Thank you.